मित्रांनो, एकच विषय घेऊन त्याच्यावर बोलावं असा काही मूड नाही. आज वेगवेगळे विषय जे आहेत त्याच्यावर गप्पा माराव्यात तुमच्याशी असा मूड आहे. आणि तसंच मी काल परवा म्हणालो तसंच रिलॅक्स, हा गप्पा मारूया. आता एकच आहे की या गप्पा एकतर्फी आहेत, मी तुम्हाला बोलत राहणार आणि तुम्ही ऐकत राहणार. काही विषयांवर असं काय म्हणतात त्याला, पासिंग रिमार्क सारखंच मी बोलतोय. खरं म्हणजे त्याच्यावर मोठे व्हिडिओ होऊ शकतात. पहिली गोष्ट म्हणजे आता जो मी टीव्ही बघून वरती आलोय आणि तुमच्याशी बोलतोय त्यावेळेला सगळ्यात महत्वाची मला जी बातमी दिसते अशी की सुप्रीम कोर्टाने नितीश कुमार यांचा बिहारमध्ये जे त्यांनी आरक्षण दिलं होतं 68% पर्यंत आणि ओबीसी आणि यांना वगैरे वगैरे, ते रद्द करून टाकलं. <laughs> नितीश कुमारांचं हे आरक्षण रद्द झालं, एवढ्यापुरता हा विषय मर्यादित राहतो का सांगा मला तुम्ही? नाही ना. या एका निकालाने सुप्रीम कोर्टाने तुम्हाला स्पष्टच करून टाकलं की महाराष्ट्रामधला मराठा आरक्षणाचा, ओबीसी आरक्षणाचा, धनगर आरक्षणाचा असे जेवढे म्हणून मुद्दे आता सुप्रीम कोर्टामध्ये आहेत त्या सगळ्यांची होलसेलमध्ये वाट लागली. मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टात काय वाटेल ते केलं तरी टिकणार नाही. ओबीसी आरक्षण काय त्याच्यात तुम्हाला फेरबदल करायचे म्हणताय ते टिकणार नाही. धनगर आरक्षण मिळणार नाही. ही 50% जी अट आहे ती जोपर्यंत 68, 70 काय करायचे ती करणारी घटना दुरुस्ती केंद्र सरकार करत नाही, 23 राज्य त्या घटना दुरुस्तीला मान्यता देत नाहीत आणि ते काय तुम्हाला करायचंय तसं 70-75% पर्यंत नेत नाही तोपर्यंत नो. आणि इथे आता ओबीसी आणि मराठा आपसात भांडतायत, परत दोघंही धमकी देत आहेत. हे म्हणतात आम्ही 288 जागी उभे करू, तेही म्हणतात आम्ही 288 जागी करू, त्यातल्या 199 मतदारसंघांमध्ये ओबीसी आमचे उमेदवार उभे करण्याची आमची तयारी पण झाली. कोण म्हणाले? प्रकाश शेंडगे, ओबीसींचे नेते. आणि यांचं उपोषण संपवलंय मनोजचं, परंतु इकडे तर चालूच आहे यांचं उपोषण, ते काही थांबण्याच्या ह्याच्यावर नाहीये लक्ष्मण हाकेचं. काय होणार आहे? हे जर दोन पक्ष, हे जर दोन जाती असे जर 288 जागी त्यांनी उभे केले तर इतर पक्षांचं भवितव्य काय असणार?
कारण शेवटी पक्षांचा आधार वेगवेगळा आहे. ओबीसी हा भारतीय जनता पक्षाचा आधार आहे, तर त्यांनी 199 मतदारसंघामध्ये उभे केले, तर त्या 199 मध्ये भाजपला काही मिळणंच शक्य नाही. मनोज जरांगेने समजा उभे केले, तो तो 288ची भाषा करतोय, तर मग राष्ट्रवादी काँग्रेसचं काय? अवघडच आहे ना त्यांचं. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना ही जी महाआघाडी आहे त्यांना गेल्या वेळेला मराठ्यांनी मतं दिलेली आहेत. मग त्यांनी जर स्वतःचे उमेदवार केले आणि स्वतःलाच मतं दिली स्वतःच्या जातवाल्याला, तर यांची गणित म्हणजे महाराष्ट्रामध्ये असं एक विचित्र सरकार तयार होईल. एक वाईट कल्पना आहे खरं म्हणजे, वाईट नाही, वाईल्ड वाईल्ड गेस आहे की जर खरंच यांनी 288 उभे केले आणि यांनी पण उभे केले ओबीसींनी, आणि त्यांचे मोठ्या प्रमाणावर केवळ जात विभागणीमधून निवडून आले आणि इतर जातींची मतं वगैरे त्याचे ऍडजस्टमेंट झाली, तर महाराष्ट्रामध्ये कुठल्या चार पक्षांचं किंवा दोन पक्षांचं आघाडी किंवा महायुती सरकार येण्याच्या ऐवजी अशी परिस्थिती निर्माण होईल की आयदर ओबीसी किंवा मराठा यांच्यापैकी ज्याचे जास्त आमदार निवडून येतील त्याच्याशी मग इतर पक्ष सहकार्य करून मुख्यमंत्री या दोघांपैकी एकाचा करायची वेळ. म्हणजे मनोज जरांगे वाईल्ड गेसमध्ये मला तर 288 जागा लढल्या आणि खरंच जर 100 वगैरे जिंकल्या त्याने तर मुख्यमंत्री होऊ शकतात, होऊ शकतात ना, का नाही होणार? त्यांना महत्वाकांक्षा आहे. त्यांचा एक मध्यंतरी पोस्टर पण होतं की आता मुख्यमंत्री मनोज जरांगे, मनोज जरांगे मुख्यमंत्री झाले म्हणून हा प्रश्न सोडवतील का आरक्षणाचा, हा वेगळा मुद्दा, तो आता नाही बोलायचा आपण, याचं कारण आता बोलणं गैरसोयीचंच आहे त्यांना. पण ते जरी मुख्यमंत्री झाले तरी सुप्रीम कोर्टाची जर ही भूमिका असेल तर अवघडच आहे. एकूण खरं म्हणजे राज्याची वाट लागली हो, सगळी वाट लागली, इतकी गुंतागुंत झाली आहे की कोणाला ती सोडवताच येत नाही. त्याच्यापेक्षा आता दुसरा आणखीन एक जाता जाता मुद्दा घेण्यासारखा आहे की शरद पवारांच्या या वयामधलं राजकीय चातुर्य बघा किती. आता वेगळा मुद्दा, ते आरक्षण वगैरे झालं, ते वारीमध्ये यावेळेला सामील होऊन थोडं चालणार आहे. त्यांना चालताना किती कष्ट होतात आपण हे बघतो, पण ते वारीमध्ये एक काही एखादा किलोमीटर चालणार आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, जसं तो पाऊस पडला आणि त्यांनी निवडणूक जिंकली, तर पाऊस पडला त्यात ते भिजले, आंघोळ करताना माणूस रोज भिजतो <laughs> असं काय, आणि गार पाण्याने तर आपण उन्हाळ्यामध्ये आंघोळ करतो, त्यामुळे पावसात भिजलं काय शॉवर खाली भिजलं काय त्याच्यामुळे फार फरक पडत नाही. पण पाऊस पडला त्यात शरद पवार या वयात भिजले भिजले, त्याच्यामध्ये निवडणूकच वाहून नेली त्यांनी आणि अनेक ठिकाणी त्याचा परिणाम झाला. आता ते वारकऱ्यांबरोबर 1 किलोमीटर चालणार, हा सगळा वारकरी समाज आहे. खरं म्हणजे मला पण असं वाटलं बरं का की मुख्यमंत्र्यांनी किंवा उपमुख्यमंत्र्यांनी तिकडे जाऊन पूजा करणं विठ्ठलाची हे प्रघात आहे आषाढी एकादशीला, पण 1 किलोमीटर चाललं नाहीये कोणी असं. ते पवार चालतायत आणि पवार चालतायत याला महत्व आहे, कारण ते या वयात चालतात. मला असं वाटतं की वारकऱ्यांची मतं फार मोठ्या प्रमाणावर प्रभावित होती. म्हणजे आतापर्यंत त्यांनी वेगवेगळे ॲसेट गोळा केलेले आहेत. महाराष्ट्रातले मुसलमान एक मताने शरद पवारांच्या बरोबर आहेत, शरद पवार ज्याच्या बरोबर जातील त्याच्याही बरोबर आहेत. म्हणून तर याला मतं जी मिळाली उद्धवला, ती कोणाची मिळाली? मुसलमानांची मिळाली. एकूण एक मतं मिळाली त्याच्या त्याच्या मतदारसंघात. ती कोणामुळे मिळाली? ती पुन्हा काँग्रेस आणि शरद पवार यांचीच आहे. त्यांच्या बरोबर होते म्हणून ती मुसलमान मतं मिळाली. आणि त्यामुळे त्यांचा हिंदुत्वाचा काही त्यांनी संबंध ठेवलाच नाही फारसा, आणि आताही राहणार नाही, कारण मुसलमानांचा आवडता नेताच ओवेसी नंतर जर उद्धव झाला किंवा शरद पवार झाले तर हे राहणारच नाही. पण ही त्यांची चाल मला मोठी अत्यंत चतुर वाटली. धूर्तपणापेक्षा चातुर्य आहे त्या गृहस्थांकडे. आणि खरोखरच बघा तुम्ही, वारकरी समाजामध्ये त्याचा खूप परिणाम होईल. दुसरा एक विषय की नीटमध्ये काही हेच नाही, भ्रष्टाचार नाही वगैरे म्हणणाऱ्या सरकारने चक्क नीटची परीक्षा रद्द केली. मोदी सरकारचंही हे खासियत आहे की वर्षभर त्या शेतकऱ्यांना तुंबवलं, सगळे शेतकरी विरोधात जाऊ दिले आणि मग तिन्ही विधेयकं मागे घेतली. आधी का नाही यांना अक्कल सुचत? आता नीटची परीक्षा रद्द केली. 22 लाख मला सांगितलं कोणी लोक, विद्यार्थी हे त्या नीटच्या परीक्षेला आहेत. 22 लाख म्हणजे त्यांची 5-5 जणांची कुटुंब धरली तरी तुम्ही समजा, आणि त्यांचे नातेवाईक समजले ना, 2-5 कोटी लोक या देशामधले प्रक्षुब्ध आहेत या नीटच्या प्रश्नावर. वाट लावतील ना निवडणुकीमध्ये त्यातल्या. ठीक, आता लोकसभेला लावलीच असेल या नीटच्या प्रश्नाने, पण याच्यामध्ये पण आणखीन ते वाट लावतील. दुसरी एक गोष्ट याच्यामध्ये जे आहे ना, हे वसईत प्रेयसीला मानणाऱ्या त्या रोहितला काहीतरी कोठडी दिली पोलिसांची वगैरे वगैरे, याच्यामध्ये लोक नुसते बघत होते, आजूबाजूने व्हिडिओ काढत होते, पण कोणी मदतीला गेलं नाही. हे सार्वत्रिक विषय. उद्या तुम्हाला जरी कोणी मारलं रस्त्यावर, लोक मध्ये पडत नाहीत हल्ली. त्याचं कारण काय माहितीये की दोघांचं भांडण सोडवायला गेलेल्या मध्यस्थाचा मृत्यू. ही बातमी वाचली का कधी तुम्ही? वाचलीच आहे, असंख्य वेळा वाचलेली. अनेक वेळा असं झालेलं आहे की जो मूळ माणूस आणि त्याचं भांडण त्याचं चाललेलं असतं, त्याच्याऐवजी जो मध्ये सोडवायला जातो किंवा कोणाला वाचवायला जातो, होय वाचवायला जातो, त्यालाच मारून टाकतात. त्यामुळे लोक घाबरतात. या अशा बातम्या तुम्ही देता त्यावेळेला लोक घाबरतात. ते म्हणतात की मी मध्ये गेलो आणि तो पाना त्यांनी काही नाही, नुसतं एक जर एक पानात तिच्या डोक्यात ऐवजी ह्याच्या डोक्यात घातला तर हा निशस्त्र असतो ना. तुम्ही हा पण विचार केला पाहिजे. त्याने व्हिडिओ काढावा का नाही हा भाग वेगळा, त्याची नाही चर्चा करत आहे मी आता, त्याच्याबद्दल मी काही गुणात्मक बोलत पण नाहीये. पण तो जो माणूस असतो रस्त्याचा, मग कसं करायला पाहिजे? म्हणजे मी असतो समजा तिथे तर काय केलं असतं, त्या आजूबाजूला उभ्या असलेल्या सगळ्या माणसांना मी म्हणालो असतो की चला आपण जाऊन त्याला पकडूया.
चला आपण सगळे जाऊया, चला मी पुढे होतो. आणि मी पुढे झालो असतो, 2-4 मुलं तर त्यातली कुणीतरी आले असते लोकांना, आम्ही मिळून त्याला धरला असता, तर निदान तिच्यावरचे काही वार वाचले असते तर ती वाचली असते एक वेळ. पण तिथे जो मॉब आहे ना त्याची दृश्य जी मी पाहिली त्याच्यामध्ये मला असं एकच मुलगा होता, त्यांनी प्रयत्न केला थोडा, पण त्यांनी त्याला ढकलून दिलं. आणि तो कसा आहे ना, तो माथेफिरू झालेला होता, तो वेडाच्या भरामध्ये होता. आणि आपण असं बघतो रस्त्याने सुद्धा की वेडाच्या भरामध्ये माणसं काही कुणालाही मारून टाकतात. आताही मुंबईमध्ये अनेकदा असं होतं. आता काल परवा मी ते कार अपघाताची दृश्य बघतोय, सारखी येत आहेत रस्त्यावरून, गाडी चालवायला नाही चालायला भीती वाटायला लागली लोकांना आता, की काय कुठली कार कुठून वरतून पडेल. परवा एक पडली कल्याणला, वरतूनच ट्रक पडला. आता पुलाच्या खालून पण नाही चालायचं, फुटपाथवर झोपलेत, 11 जणांना चिरडून, कुठे एक 7 बायकांना चिरडून गाडी गेली. मला तर वाटतं की महाराष्ट्रामध्ये ना ते 12 नंतर दारू बिरू सोडा, महाराष्ट्रात आता दारूबंदी करायची वेळ आली. किंवा ड्रायव्हरनी दारू प्यायची नाही असा जो कायदा आहे त्याच्याऐवजी असा कायदा करावा लागणार आहे की 10 वाजता सगळे बार आणि हे बंद. काय आता 10 वाजता दारू पिऊन अपघात करू शकत नाही आणि दिवसा करू शकत नाही असं काही नाही. मला असं वाटतं की महाराष्ट्रात दारूबंदीच आणायची वेळ आली. पूर्णपणे दारू बंद करा. आता गुजरातने केलेली आहे, पण तरी गुजरातमध्ये तुम्हाला हवी तेव्हा हवी तिथे हवी तेवढी दारू मिळते. हाही खरं आहे. काय काय बोलणार आता, तुम्ही गुजरातमध्ये गेलायत का कधी? बघा ना तुम्ही, कुठेही तिथे दारू अवेलेबल आहे. आणि पण ठीक आहे, त्याच्यामुळे थोडा फरक पडतो. तर मला वाटतं की अण्णा हजारेंनी आता दुसरं काहीतरी करण्यापेक्षा महाराष्ट्रात दारूबंदी व्हावी म्हणून प्राणांतिक उपोषण करावं. हे उगाच अजितदादांच्या वाट्याला गेलो नाही गेलो, मग पाठ फिरवली, मग नाहीच मी बोललोच नाही, त्याच्यापेक्षा आता अण्णा हजारेंनी एकच विषय घ्यावा. त्यांना सूचना करतो मी की त्यांनी दारूबंदीचा विषय घ्यावा आणि दारूबंदी महाराष्ट्रात लागू. मी सांगू तुम्हाला, आता फडणवीस शिंदे सरकारने जरी महाराष्ट्रात लागू केली ना दारूबंदी, नाहीतरी तिकडे दिल्लीमध्ये ते दारूचं स्कॅम झाल्यामुळे केजरीवाल जेलमध्ये गेले. तुम्ही दारूबंदीच करा पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये, नाही हा प्रश्न काही प्रमाणात तरी कमी होईल. आणि जिथे कुठे इलिगल दारू मिळेल, इमॉरली दारूचा व्यवहार दिसेल, तिथे मिनिमम शिक्षा 3 वर्ष ठेवा. आणि अटक केली दारूच्या सकट किंवा दारू प्यालेल्या अवस्थेत की 3 वर्ष जामीनच द्यायचा नाही त्याला, असा कायदा करा. जामीन नाही, दारू प्यालेला आढळला की जामीन नाही, असं काहीतरी करा, तरच हे अपघात काय किती खरोखर सांगतो तुम्हाला की भयानक पद्धतीने हे चाललेलं आहे. आता काल शिवसेनेचे 2 मेळावे झाले, तो एक विषय आपण जाता जाता घेऊया की मी नीट रद्द केली सांगितलं ना, ते ठीक आहे, ते सुप्रीम कोर्ट रद्द करणारच होतं, त्यांनी केली स्वतः. शिंदे गटाने आणि उद्धव ठाकरे गटाने काल साजरी केली. मी दोघांचे लाईव्ह शो बघितले. मला मित्र आहेत म्हणून नाही, पण एकनाथ शिंदेचा शो जास्त इम्प्रेसिव्ह वाटला. षण्मुखानंद हॉल बाळासाहेबांच्या काळात चालत होतं, कारण त्या काळी एक मर्यादित पदाधिकारी आणि हे ते असं म्हणजे एक बंद सभागृहामध्ये परंपरा आहे त्यांच्याकडे, एखादं नाटक ठेवायचं म्हणा किंवा एखादा संगीताचा कार्यक्रम ठेवायचा आणि कार्यक्रम करायचा. पण काल याचे आता दोघांचेही बघा, माझ्याकडे आता पेपर आहे, तुम्ही बघितले असेल, दोघांनी आता हात असे करायची स्टाईल घेतली. उद्धव बाळासाहेब करायचे ना असा हात, त्यामुळे उद्धव करतो, राज करतो. आता एकनाथ शिंदेनी पण काल असे हात करूनच भाषण केलेलं आहे. दोघांच्या भाषणामध्ये मला असं वाटलं की एकनाथ शिंदेचं भाषण जास्त आक्रमक होतं आणि मुद्देसूद होतं, आणि उद्धवचं भाषण हे तोच तोचपणा होता, काही नवीन मुद्दे काही नव्हते त्याच्यामध्ये. आणि एक भाग आहे की उद्धवच्या याच्यामध्ये आता लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालामुळे थोडं आशा जास्त वाटली मला, आत्मविश्वास नाही म्हणणार मी, पण आशा जास्त वाटली की आता यावेळेला आपल्याला संधी आहे अशा तऱ्हेचं वाटलं. अर्थात हा भाग वेगळा आहे की संधी मुख्यमंत्रीपदासाठी आहे का खरोखरच, का सुप्रिया सुळेला लादणार? तर माझी माहिती अशी की जर महाआघाडीचं सरकार आलं तर काँग्रेस प्रयत्न करणार आणि मुकुल वासनिक किंवा आणखीन कोणीतरी, पण नाना पटोले नक्की नाही मुख्यमंत्री, इतका हेकट माणूस मुख्यमंत्री ते करणार नाही, दिल्लीतून येणार कोणीतरी किंवा पृथ्वीराज चव्हाणांना करतील. त्यांना जर एक क्लीन इमेजचं गव्हर्नमेंट द्यायचं असेल तर ते करतील, पण राष्ट्रवादीला ते मान्य होणार नाही, कारण गेल्या वेळेला राष्ट्रवादीने 8 दिवस आधी पाठिंबा कडून राष्ट्रपती राजवट आणली होती. आठवतंय तुम्हाला? पृथ्वीराज चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री होते 14 साली निवडणूक होताना, त्यावेळी त्यांनी 8 दिवसा का 15 दिवसाकरता राष्ट्रपती राजवट आणली, पृथ्वीराजांचं मुख्यमंत्रीपद जावं प्रचाराच्या काळात म्हणून. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाणांनीच मॅक्झिमम राष्ट्रवादीवर जे खटले भरले गेले त्याची सुरुवात केली होती. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण अवघड आहे करणं, पण आहे आता सतेज पाटील आहे कोल्हापूरचं आहे, तर त्या DY पाटलांचा आमच्या मुलगा आहे, त्याचंही नाव मुख्यमंत्रीपदासाठी चालू शकतं. तर मी मुस्लिम मतदारांचाही आभारी आहे असं उद्धव ठाकरे जाहीरपणे सांगितलं, ते चांगलं झालं, कारण खरंच आहे की त्याच्यामध्ये. आणि यांनी म्हटलं की त्यांचा आपला भगवा विजय, त्यांचा हिरवा विजय असं वर्णन एकनाथ शिंदेने केलं. पण दोघांच्या भाषणामध्ये मला वक्ता म्हणून उद्धव एकनाथ शिंदेपेक्षा उजवा आहे, पण कालच्या भाषणामध्ये एकनाथ शिंदेचं भाषण मला चांगलं वाटलं. आता हे पावसाळ्यात पोलीस भरतीमध्ये मैदानात चिखल, चाचण्या रद्द केल्या वगैरे वगैरे आहे, त्याच्यामध्ये डॉक्टर, इंजिनियर वगैरे सगळे आहेत, पण त्याच्यामध्ये एक दिसतंय की 17,000 नोकऱ्यांसाठी 17 लाख उमेदवारांचे अर्ज. मला वाटतं की हे सगळं चाललंय ना, याच्यामध्ये सरकारी नोकरीत पैसे खायला मिळतात हे आकर्षण खूप आहे का, किंवा काढलं जात नाही असं काही आहे का, त्याच्यामुळे होतं का, असू शकेल. पण एक दुसरी बातमी आपली जी आहे की फडणवीस आलेत परत, पण आता ते काय भूमिका कशावर घेणार आहेत, फडणवीसांकडेच भाजपचे नेतृत्व आणि भाजपची जुलैमध्ये धन्यवाद यात्रा काढण्यात आली. तुम्हाला पाडलं लोकांनी, धन्यवाद कसले करतात त्यांचे, की वेगळं काहीतरी नाव द्यायला पाहिजे, काहीतरी फिरायला जागा पाहिजे म्हणून. पण असं दिसतंय की फडणवीस आता परत ऍक्टिव्ह होतील, पण ते काय त्यांच्या ब्राह्मण्याचं काय करणार ते काय कळत नाही. आणि आता ओबीसी आणि मराठा हे पण खूप पेटलेलं आहे, त्यामुळे खूप अशा छोट्या छोट्या बातम्या बऱ्याच आहेत. मला असं वाटतं वाढवण बंदराला विरोध पण आणि मंजुरी पण हे आपलं वैशिष्ट्य आहे. महाराष्ट्रामध्ये कुठलाही प्रकल्प करायला गेलं ते असंच होतं. चला, आज एवढंच बोलायचा मूड होता तेवढं बोललो. उद्यापासून आपण सिरियसली करूया. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE गगनभेदी.